नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, पार्थचा आता साखरपुडा घरातच होणार आहे म्हणून विक्रमची शॉपिंग झाली आहे. विक्रम आता वसू आणि रम्याला सुद्धा साडी देत आहेत. तेव्हा तुमच्या मानाच्या साड्या घ्या असं म्हणताच आता वसू खूप चिडते आणि विक्रमला म्हणते की आमचा क्रूर छळ करणाऱ्या कार्यक्रमांमध्ये आम्हाला सहभागी व्हायचंच नाही आहे. तेव्हा आता विक्रमने दिलेल्या साड्या वसू जोरात खाली फेकते. तेव्हा आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला आहे. आता नक्कीच रम्या आणि वसू ह्या पार्थच्या लग्नामध्ये विघ्न आणताना दिसणार आहे. तर दुसरीकडे आता काव्याचा फोन वाजलेला आहे आणि आरुषीने त्याच्यावर नाव वाचले. आता काव्या ही जरा बाजूला जाऊन जीवाबरोबर बोलत असते. तर आयुषी नंदिनीला येऊन सांगते की नंदिनी, अगं ताई, फोनवर नाव जीविका आलं आहे पण कोणत्या तरी मुलाचा आवाज येतोय. आता नंदिनीला संशय आला आहे. तर प्रेक्षकांनो, काव्याचं सत्य आता लवकरच समोर येणार आहे नंदिनीच्या. तेव्हा असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.